रोहितजी, आम्हाला तुम्ही सांगू शकता, आपण इथे Chaityabhoomi आलोय, तर येण्याचा काय हेतू आहे तुमचा, काय साध्य झालं?
तर तर Chaityabhoomi हे असं एक प्लेस आहे की या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा 6 डिसेंबर 1956 रोजी मृत्यू झालेला, म्हणजे महापरिनिर्वाण झालं.
हां. अच्छा.
तर ज्या ठिकाणी आपण गेलो होतो त्या ठिकाणी त्यांना शेवटचा मानवंदना दिली, म्हणजे अग्निदान केलं गेलं त्यांचं.
हां. हां. बरोबर.
आणि त्याच ठिकाणी अजूनही बाबासाहेबांच्या अस्थी तिथे आहेत. आणि त्या ठिकाणी गेले का एक प्रकारची वेगळीच एनर्जी असते, एक प्रकारचं वेगळंच या ठिकाणाहून ऊर्जा प्राप्त होते माणसाला आणि पुढे जीवनाचा जगण्याचा आधार, भाव, सगळ्या भावना याच ठिकाणाहून माणसाला प्राप्त होतात.
अच्छा.
आणि सरते शेवटी एकच सांगू शकतो मित्रांनो, जीवनाचं वास्तव एकच आहे की मृत्यू ही अटळ आहे आणि ती सर्वांना येणे आहे.
अरे वा, Thank you रोहितजी.
धन्यवाद. jaibhim. चला इकडं फिरू.